mumbai प्रवाशांसाठी आनंदाची बातमी. लोकल ट्रेनने प्रवास करण्याआधी तिकीट काढणं गरजेचं असतं. जसा काळ बदलत गेला तस तसं तिकीट काढण्याच्या पद्धतीमध्ये देखील बदलाव येत गेला. मात्र अजूनही असेही काही प्रवासी आहेत जे रांगेमध्ये उभं राहून तिकीट काढतात. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी मध्य रेल्वेने एक नवीन सुविधा प्रवाशांसाठी उपलब्ध करून दिली आहे. आता आपण एएमयूटीएस सहाय्यक यांच्या मदतीने तिकीट काढू शकतो. लोकल पकडण्याची प्रत्येकाला घाई असते, त्यामुळे रांगेत उभं राहून तिकीट काढताना बराच वेळ जातो. यासाठी लोकल ट्रेनचे तिकीट काढणे आणखी सोपं व्हावं यासाठी एटीव्हीएम युटीएस प्रणाली आणि युटीएस सेवेनंतर आता मोबाईल युटीएस सहाय्यक ही नवीन सुविधा सुरू करण्यात आली आहे. ही सेवा सर्वात आधी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे एकतीस ऑक्टोबरपासून सुरू करण्यात आली होती. मोबाईल युटीएस सहाय्यक या नव्या सुविधेमुळे तेरा दिवसात तब्बल वीस पूर्णांक तेहतीस लाख रुपयांचा महसूल मिळालाय. तिकीट काढण्यासाठी रांगेत उभे असलेल्या प्रवाशांना मदत करण्यासाठी तिथे विशेष प्रशिक्षित अशी तीन मोबाईल युटीएस सहाय्यक व्यक्ती तिकीट प्लॅटफॉर्मवर तैनात असतात. हे सहाय्यक प्रवाशांकडून तिकिटाची माहिती आणि पैसे घेतात, तसेच तिकीट प्रिंट करू देतात, ज्यामुळे प्रवाशांच्या वेळेची बचत होते. मोबाईल युटीएस सहाय्यक सोबत मोबाईल फोन आणि लहान तिकीट प्रिंटिंग मशीन घेऊन असतात. ते उभ्या असलेल्या प्रवाशांकडे ते थेट जातात, त्यांना त्वरित तिकीट काढून देतात. डिजिटल पेमेंट आणि रोख रक्कम देऊन तिकीट काढण्याची सुविधा आहे. यामुळे ही प्रक्रिया अधिक वेगवान आणि सोयीस्कर होईल. त्यामुळे प्रवाशांना देखील त्यांचा प्रवास अधिक सोपा होईल आणि त्यांचा बराच वेळ वाचेल.